ही बघा गाईज, एक गाय वाहून आले बिचारी, पण ती मेली आहे असा अंदाज आहे माझा. ही मेट्रो डेक्कन मेट्रो स्टेशनच्या खाली आणि भिडे पुलाच्या समोर बरोबर ही फुल फूड कोर्ट होता हा. जय सद्गुरू कृपा हॉटेल आहे, हे गोविंदा म्हणून आहे हॉटेल, हे सगळं पाण्याखाली आहे बघा. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग्समध्ये. सो आता मी आहे पुण्यात आणि पुण्यात पाऊस पडतोय खूप जोरात आज, म्हणजे काल रात्रीपासूनच पडतोय आणि मला वाटतं सगळीकडे आता पूर परिस्थिती झालेली आहे. आत्ताच मी न्यूजला बघितलं. सो आम्ही आता बाहेर पडलोय, राजा आणि मी. सो आम्ही चाललोय बघायला पाणी कुठे कुठे आता भरलंय ते. सो बघू, पोलिसांनी सोडलं तर आपण जाऊया. आता चिंचवड किती बंद आहे चालू आहे ते पण बघायला मिळेल. गाईज, हा जो सीन दिसतोय तुम्हाला हा पूर्ण चिंचवड मध्ये आहे. चिंचवड पीसीएमसी मेट्रो स्टेशनच्या खाली पाणी बघा किती भरलंय. जाऊ चला पुढं. गावात पाणी देखो. ओ my God, wow, आपण पण पाण्यातून बूम बूम. गाईज, हायवे वरती पण पाणी फुल भरलेलं आहे एकदम खचाखच. सो गाईज, आता आम्ही चाललोय पुण्याच्या दिशेने, म्हणजे पुण्यात चाललोय आम्ही चिंचवड कडून. आता जाताना वल्लभनगरमध्ये तुम्ही पाणी बघितलं, आता पुण्यात जाऊन बघूया किती पाणी भरलंय ते. आता राजाकडे आम्ही गाडी चालवायला देतो राजाकडे, कारण की मला बोलता येत नाही आणि त्याला शूट करता येत नाही तेवढं चांगलं, म्हणून मग त्याला म्हटलं तूच गाडी चालव, लायसन नाही त्याच्याकडं. पण म्हटलं बघूया, पोलीस नसतील असतील तरी काही ते आता पकडणार नाही तेवढे. सो आता आम्ही चाललोय पुण्याला. ए सावकाश चल, गाडी आरशात गाड्या बघ माग. तो चलो गाईज, let's go.
ये अँड गाईज फायनली आपण आता पुण्यात पोहोचलोय. डेक्कन कॉर्नरच्या रोडला आहे आपण आता. डेक्कन रोडला छत्रपती संभाजी उद्यान आपलं मेट्रो स्टेशन आहे, त्या रोडला आहे आता. सो आता इकडे पाणी तर कुठे भरलेलं दिसत नाही मला आसपास. बघूया पुढे जाऊन कुठे भेटतंय ते. साईडला आता पीएमसी साईडला गेलो आपण, पीएमसी मेट्रो स्टेशनच्या त्या लाईनीत, तर तिकडे नदी आहे ती. तर बघूया पाणी कोणत्या ब्रिजला लागले किंवा कोणत्या ब्रिज कडून जातंय ते. कारण की रील मध्ये बघितलं होतं मी, कोणत्या तरी ब्रिज वरून जात होतं पाणी. आता नाव मला आठवत नाही त्या ब्रिजचं. पाऊस एकदम कंटिन्यू चालू आहे, आता पण पाऊस चालू आहे. आणि गाईज फायनली मी पोहोचलोय पीएमसी मेट्रो स्टेशनच्या इथे. पीएमसी आणि गरवारे कॉलेज मेट्रो स्टेशनच्या मध्ये आहे. ही बघा नदी वाहते फुल तुडुंब भरून. तिकडच्या त्या एका ब्रिज वरून पाणी जाते असं वाटतंय. पब्लिक बघा किती उभी आहे ब्रिजला, दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही सगळी पब्लिक मेट्रोची उभी आहे की फक्त पाणी बघायला सगळे उभी आहेत नदीचा. कारण की पुण्यात मला वाटतं माझ्या मते बऱ्याच दिवसानंतर हा महापूर आला आणि एवढं पाणी आलंय, म्हणून मी पण आलो बघायला खास. तो आता आपण त्या ब्रिजला जायचे त्या तिकडच्या, तिथे सगळी माणसं उभी आहेत तिकडे. तो बघूया आपण को- कोणता ब्रिज पाण्याखाली गेला. मला तिकडची नावं नाही माहिती, पण तरी पण आपण ट्राय करूया. सो चलो. तो गाईज फायनली आम्ही पोहोचलोय. इथे सगळी पब्लिक आहे ही बघा फुल. आता बघूया नक्की काय बघतात, मला नाही माहिती. सगळे पाणी बघायला झालेत, कारण की पुण्यात पहिल्यांदा असं पाणी आलं एवढं सगळं. ते तुम्हाला दाखवतो आता. आणि काही ही सगळी माझ्या मागे जी पब्लिक दिसते तुम्हाला, सगळी पाणी बघायला आलेली पब्लिक आहे ही.
इकडे घरामध्ये पाणी गेलं. छोटा ब्रिजावरनं पाणी जातोय संकेत.
कशावर? छोटा ब्रिज कुठे आहे?
बघ ना.
अच्छा ओके, ब्रिज नाही आहे तो, तो ब्रिज थोडी आहे तो.
तो अरे ब्रिजच आहे आता इकडचा नवीन मोठा ब्रिज वर
तिथे ब्रिज होता की काय होता? नसेल, मला नाही वाटत तो ब्रिज आहे. हा ब्रिज कोणता आहे? हा झेड ब्रिज. तो तिकडे ब्रिज होता की काय? काहीच नव्हतं ना ते? होता ब्रिज का? हा पाण्याखाली गेलाय तो. भिडे पूल. हा ओके ओके. तो काही जो भिडे पूल होता ना, जो पाण्याखाली गेलाय तो हाच आहे हा. हा बघा भिडे पूल संपूर्णपणे पाण्याखाली गेलाय. हा मेट्रो स्टेशन कोणता आहे पण? डेक्कन आहे का मेट्रो स्टेशन? तर गाईज हे डेक्कन मेट्रो मेट्रो स्टेशन आहे आणि डेक्कन मेट्रो स्टेशनच्या समोरचा जो भिडे पूल भिडे पूल आहे तो गेलाय पूर्ण पाण्याखाली.
काय बघ
हा आणि गाईज ही बघा एक गाय वाहून आले पाण्यातून.
काय
अं, कुठे गेली मला नाही दिसत आहे. ही बघा गाईज, एक गाय वाहून आले बिचारी, पण ती मेली आहे असा अंदाज आहे माझा. इकडे सगळी घरं पण बघा पाण्याखाली गेलीत, अर्धी झोपडपट्टी पूर्ण. आणि या साईडला तुम्हाला जे दिसतंय ही मेट्रो, डेक्कन मेट्रो स्टेशनच्या खाली आणि भिडे पुलाच्या समोर बरोबर ही फुल फूड कोर्ट होता हा. जय सद्गुरु कृपा हॉटेल आहे, हे गोविंदा म्हणून आहे हॉटेल, हे सगळं पाण्याखाली आहे बघा, पूर्ण नदी घुसली तिकडे. मेट्रो अजून पण चालू आहेत, मला वाटतं मेट्रो बंद आहेत म्हणून आम्ही गाडी घेऊन आलो, नाहीतर आम्ही मेट्रोनेच येणार होतो ऍक्च्युली.
ही ही दाखव ना, ही दाखव ना. काय करतोस काय करतोस?
तो काही पोलीस काका आलेत आणि आमच्या राजाच्यावर पहिला एक फटका वाढलाय आणि सगळ्यांना आता हाकलतायत. हे बघा, ते बघा सगळे दांडके घेऊन आले आता पोलीस, सगळे आता पळतायत बघा, सगळे आता पळायला लागले आता. राजाच्यावर पहिला दांडका चढलाय एक, आता सगळे पळायला लागले बघा, सगळ्यांचे रिएक्शन बघा. राजाच्यावर फटका चढल्यावर मी पहिला पळून आलो इथून. राजाचं तोंड बघा, सगळे बोंबला लागले ब्लॉगर ब्लॉगर. पब्लिक मध्ये पहिल्यांदा असा ब्लॉग बनवतो, एकदम भीती पण वाटते, पण द्यायचं नाही, काय भ्यायचं त्यात, सगळे आपल्यासारखेच माणसं आहेत, सगळे आपल्या मागून मागे येते, सगळ्यांना हाकलले. तर चला आता आपण पण निघूया, वेळ पण भरपूर झालाय. तो भिडे पूल जो पाण्याखाली गेला होता, ज्या रील चालू होत्या ना, तो हाच तो भिडे भिडे पूल होता जो तुम्हाला माझ्या मागे दिसतो. आता तो तुम्हाला दाखवला तो, तो आता तो बघून झालाय मोस्टली. आणि तिकडे पाणी खूप घुसलंय सगळ्या, तो त्याच्यामुळे आता आपल्याला पुढे जाता येणार नाही. बघू जायला भेटलं तर जाऊ.
बस झाला, चल बघ घरात.
<laughs> नाही नाही, हा म्हणतोय घरी चल, पण नाही घरी नाही जायचंय त्याला, अजून ड्रायव्हिंग शिकायची आहे.
माझी सुट्टी आहे गाईस, तर माझी सुट्टी आहे आज, तर मला सुट्टी भेटणार नाही नंतर परत डायरेक्ट गुरुवारी.
पावसाची सुट्टी भेटते त्याला आणि त्याला घरात झोपायचं आहे. झोपून काय होत नाही, फिरायचं
झोपून नाही, मला जरा पुढचं काम आहे, माझं कॉलेजचं काम आहे.
काय नाही पुढचं काम बी, कॉलेज बिलेज काय नाही, कॉलेजला पण सुट्टी आहे. पुण्यात अख्ख्या पाणी भरलंय.
नोट्स नोट्स पाठवलेले आहेत.
चल गाडी काढ पटापट.
नाही
<laughs> नाही नाही गाडी चालव, मी नाही चालवणार, तूच चालवायची गाडी, तूच चालवायची, मी नाही चालवणार. मी मग इथं थांबेन मी दिवसभर, मला काय नाही, तुलाच जायचंय घरात. बोल पटापट. <laughs> हा चल ना, चालत जाईन बाहेर.
ती आता गाड्या किती आले नाही जमत.
<laughs> मी नाही मी नाही घेणार गाडी. गाडी तुला चालवायला लागणार. पटापट चल. नाही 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 एवढं हुशार बनूच नको.
ब्लॉगर.
सो गाईज, या बघा, या पुलावरून पाणी अक्षरशः रात्री जाऊन आलंय. हे सगळे गव गवत अडकलंय, दिसतंय तुम्हाला. पोलीस काका आम्हाला हाकलतायत. चला आता. सो गाईज, आमच्या राजाला खायची होती भेळ पावसातून, तर आम्ही आता भेळ खातोय. सुकी भेळ घेतली बनवून मस्तपैकी इकडून या शॉपमधून. कोण आहेत का? पावसातून एक नंबर भेळचा आनंद. हम्म एक नंबर आहे. मिरची जरा तिखट लागते, मस्त बनवलं ना. मस्त, खरंच भारी टेस्ट आहे. त्यांनी एकदम मिरचीचा ठेचा बिचा टाकून एक नंबर अशी मिक्स करून दिली आहे. सो गाईज, आम्हाला भेल एवढी टेस्टी लागली इथली की आम्ही पार्सल पण घेतले खास चिंचवडला न्यायला. दीदीला घरी नेतले, दीदी सागर यांना. आज सुट्टी आहे त्यांना पावसामुळे. सो ही भेळ घेतली त्यांना पार्सल आम्ही. आणि अं, हे बघा, हे गुप्ता भेळ अँड फरसान म्हणून आहे दुकान, एक नंबर टेस्ट आहे. सो आता आम्ही निघतोय घरी. सो गाईज, फायनली आम्ही घरी पोहोचलोय आता. पाऊस अजून पण कंटिन्यू चालू आहे. सो चलो, आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत चलो, बाय बाय, टेक केअर.